shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील प्रमुख 23 रस्त्यांच्या कामासाठी शासनाने 150 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. सध्या यातील 13 रस्त्यांची कामे महापालिकेच्या माध्यमातून सुरू आहेत. ही कामे करताना महापालिका बांधकाम विभाग व वाहतूक विभागाने वाहतुकीचे नियोजन न केल्याने वर्दळीच्या ठिकाणीच वाहतूक कोंडी होत आहे. तर काही ठिकाणी वाहतुकीसाठी थेट रस्ताच बंद करण्यात आला असल्याने नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. शहरात सध्या पत्रकार चौक ते DSP चौकापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून रस्ता काँक्रिटीकरण महापालिकेच्या माध्यमातून झोपडी कॅन्टीन ते तोफखाना पोलीस ठाणे, गंगा उद्यान ते नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, उपनगरात हेमंतनगर ते तपोवन रोड तसेच केडगाव आदी ठिकाणी रस्त्यांची कामे सुरू आहेत. जिल्हा रुग्णालयातील दिव्यांग प्रमाणपत्र वितरण कक्षातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी या प्रणालीच्या युजर ID व पासवर्डचा निष्काळजीपणाने वापर केला. रुग्णालयातील 3 सदस्यीय समितीने दिव्यांगांची पडताळणी न करता प्रमाणपत्र दिली, त्यामुळे दिव्यांगांची बनावट प्रमाणपत्र वितरित झाल्याची शक्यता आहे, असा गंभीर निष्कर्ष नाशिक येथे आरोग्य उपसंचालकांनी नियुक्त केलेल्या चौकशी समितीने नोंदवला आहे. चार चाकी व रिक्षाच्या अपघातानंतर रिक्षाचालक आणि त्यांच्या परिचयातील 7-8 व्यक्तींनी चारचाकीतील वकिलावर हल्ला केल्याची घटना रात्री 8:30 वाजेच्या सुमारास नागापूर MIDCतील सह्याद्री चौकात घडली. संदीप रामदास वांडेकर असे मारहाण झालेल्या वकिलाचं नाव आहे. त्यांनी या प्रकरणी 18 जानेवारीला MIDC police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून रिक्षावरील चालक व त्याच्यासोबत अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल केला. फिर्यादी आपल्या वाहनाने राहुरी येथून घरी जात असताना हा हल्ला झाला. बालिकाश्रम पालिकेच्या मालकीचे मोकळे भूखंड आहे, त्यावर काहींनी पत्र्याचे शेड उभारून 10 ते 12 टपऱ्या टाकल्या होत्या. या सर्व टपऱ्या शेड गेल्या 3 दिवसापासून कारवाई करून हटविण्यात आले. सुमारे 2.5 एकर क्षेत्र मोकळे करण्यात आलंय. त्याभोवती पत्र्याचे संरक्षण भिंत करण्यात येणार आहे. तसेच बोल्हेगाव येथील महापालिकेच्या एका मोकळ्या भूखंडावर पत्र्याचे शेड उभारून अतिक्रमण करण्यात आले होते.
राहत्या घरात छताला गळफास घेऊन 23 वर्षीय तरुणीने आत्महत्या केली आहे. केडगाव उपनगरातील दूधसागर सोसायटीत ही घटना घडली. सायली अजय गवांदे असे मृत तरुणीचं नाव आहे. सायली हिने राहत्या घराच्या छताला गळफास घेतल्याची तिच्या कुटुंबियांच्या लक्षात आलं. त्यांनी तिला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं, परंतु तिचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या प्रकरणी आनंद ऋषीजी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ढगे यांनी दिलेल्या अहवालावरून कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये पात्रा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.